नमस्कार, आपण पाहत आहे महाराष्ट्र संवाद न्यूज चॅनल. अकोला शहरातील रामनगरात घर फोडून सोन्याचे दागिने, बलेनो कार लंपास केल्याची घटना महिनाभरापूर्वी घडली होती. या प्रकरणात सिव्हिल लाईन पोलिसांनी तपास करून दोन घरफोड्यांना अटक केली. या दोघांनी अकोला, नागपूर, अमरावतीसह आंध्र प्रदेश, कर्नाटक आणि महाराष्ट्रात अनेक ठिकाणी घरफोड्या केल्याचे समोर आले. म्हाडा कॉलनीत राहणारे सेवानिवृत्त कर्मचारी प्रमोद श्रीराम तेलगोटे, वय 58 वर्ष, यांच्या तक्रारीनुसार ते 25 फेब्रुवारी 2023 रोजी पुणे येथे त्यांच्या मित्राकडील लग्न कार्यासाठी पत्नीसह गेले होते. लग्न समारंभ आटपून पती पत्नी 26 फेब्रुवारी रोजी रात्रीच्या सुमारास खासगी वाहनाने अकोल्यासाठी निघाले. 27 फेब्रुवारी रोजी सकाळी घरी पोहोचल्यावर घरासमोर कंपाऊंडला उभी केलेली MH 30 AZ 1966 क्रमांकाची मारुती बलेनो कार जागेवर नव्हती. तसेच घरात गेल्यावर प्रमोद तेलगोटे यांना घराच्या मुख्य दरवाजाची दोन्ही कुलपे तुटलेली दिसली व दरवाजा उघडा होता. घरात प्रवेश केल्यावर बेडरूममध्ये लोखंडी कपाटातील पत्नीची काळी पोत, सोन्या चांदीचे दागिने, रोख 70,000 रुपये असा 85,000 रुपयाचा ऐवज आणि घरासमोरील कार असा एकूण 3,85,000 रुपयाचा ऐवज चोरट्यांनी चोरून नेला. या प्रकरणात सिव्हिल लाईन पोलिसांनी गुन्हा दाखल केला होता. नव्यानेच रुजू झालेले पोलीस निरीक्षक श्री भाऊराव घुगे साहेब यांनी तपास करून या घरफोडी प्रकरणात शिवरात्री प्रभू अंजन रेलू, वय 25, राहणार पार्क कॉलनी, करमान गेट, सरून नगर, हैदराबाद, तसेच मोहम्मद अफरोज खान उर्फ अफू उस्मान खान, वय 24, राहणार खादीरबाग, फारुख नगर, फलकनुमा, हैदराबाद यांना अटक केली. पोलीस कोठडी दरम्यान दोघांची चौकशी केली असता त्यांनी गुन्ह्याची कबुली दिली. या आरोपीने त्यांच्या साथीदारासह अमरावती, नागपूर, अकोल्यासह तेलंगणा, आंध्र प्रदेश, कर्नाटक या तीन राज्यांमध्ये घरफोडी केल्याची कबुली दिल्याची माहिती सिव्हिल लाईनचे ठाणेदार भाऊराव घुगे यांनी दिली. ही कारवाई PSI Anita Ingale, तपास पथकातील ASI Sanjay Patil, Ashish Khandare, Ganesh Katekar यांनी केली. पोलिसांनी आरोपीकडून 11 ग्रॅम सोने व बलेनो कार असा एकूण 3,58,000 रुपयाचा मुद्देमाल जप्त केला आहे. महाराष्ट्र संवाद न्यूज चॅनल संपादक व प्रतिनिधी श्री विजय रमेश कुचे.
सर.
प्रमोद श्रीराम तेलगोटे, वय 58 वर्षे, राहणार रामनगर, अकोला, हे 25/2 ते 27/2 हे पुण्याला त्यांच्या मित्राकडे गेले असता त्यांच्या घरी अज्ञात चोरट्यांनी घराचे दरवाजे तोडून सोन्याचे काही दागिने, नगदी 70,000 रुपये आणि बलेनो कार असा एकूण 4,28,500 रुपयाचा मुद्देमाल चोरी केला होता. त्याच्यावरून पोलीस स्टेशन सिव्हिल लाईन येथे अपराध नंबर 28/23 कलम 454, 457, 380, 379 प्रमाणे IPC गुन्हा दाखल केला होता. सदर गुन्ह्याचे गांभीर्य पाहून माननीय पोलीस अधीक्षक साहेब श्री संदीप घुगे सर, अप्पर पोलीस अधीक्षक मोनिका राऊत मॅडम, उपविभागीय अधिकारी दुधगावकर साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली LCBचे स्थानिक LCBचे पोलीस निरीक्षक महल्ले साहेब, API Dhole साहेब तसेच सिव्हिल लाईन पोलीस यांनी तपासाला सुरुवात केली. महल्ले साहेब आणि ढोले साहेब यांच्या माहितीच्या आधारे त्यांनी माहिती काढल्यानंतर सदरच्या आरोपीबाबत आम्हाला माहिती मिळाली. त्यांनी दिलेल्या माहितीच्या आधारे सिव्हिल लाईनचे एक पथक, एक पोलीस निरीक्षक इंगळे मॅडम, आशिष खंडारे, संजय पाटील आणि गणेश काटकर यांनी हैदराबाद येथे जाऊन सदर आरोपीला ताब्यात घेतले. ते आरोपी अत्यंत अट्टल गुन्हेगार आहेत. तेलंगणा, हैदराबाद, कर्नाटक आणि महाराष्ट्रात अकोला, अमरावती, नागपूर या ठिकाणी त्यांनी चोऱ्या केलेल्या आहेत. त्या आरोपींना आपण अटक केलेली आहे. ते PCR आहेत. तपास सुरू आहे.
महाराष्ट्र संवाद न्यूज चॅनलच्या महत्त्वपूर्ण घडामोडी पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा आणि रहा नेहमी अपडेट. जाहिराती व बातम्यांसाठी संपर्क संपादक विजय रमेश कुचे, 9850299692.